सुरत येथील उधना दरवाजापासून एकविसावा इमारतीसमोर नाईक उभे राहिले होते. ते अजूनही भिकाऱ्याच्या वेशात होते. या वेशात त्यांना सहजपणे सगळीकडे ये जा करता येत असे. दाराबाहेर भिंतीला अडकवलेल्या मशालींच्या उजेडात त्याने इमारतीचा रंग ओळखला. मग ते त्या दारासमोर जाऊन पायरीवर बसले. त्यांना असे पायरीवर बसल्याचे पाहून रस्त्याने घोड्यावरून जाणाऱ्या गस्तकऱ्याने त्यांना हटकले, ए चल निकल यहाँ से, वहाँ ब्रिटिश धर्मशाला में खाना मिल रहा है, जा. तो गस्तकरी त्या इमारतीच्या मालकाला ओळखत होता. सुरत येथील प्रतिष्ठित मौलाना असगर कादर साहेबांची ती इमारत होती. तो गस्तकरी मोठ्याने खेकसला, जेणेकरून त्याच्या आवाजाने मौलाना साहेब बाहेर येतील आणि आपण त्यांच्या घरावरही लक्ष ठेवून त्यांच्या सुरक्षेची काळजी घेत आहोत हे त्यांच्या लक्षात आणून देता येईल. हा त्याचा त्यामागचा हेतू होता. बेहरा है क्या, चल निकल यहाँ से. त्या गस्तकऱ्याच्या आवाजाने मौलाना कादर साहेब दार उघडून बाहेर आले. त्यांनी त्या गस्तकऱ्याला विचारले, क्या हुआ? इस भिखारी को भगा रहा हूँ, कब से आपके आंगन में बैठा है, आपकी बेटी इसे देखकर डर सकती है. शुक्रिया, लेकिन कोई बात नहीं, आप जाइए, लेकिन इस भिखारी को. त्याचे वाक्य तोडत मौलाना साहेब म्हणाले, बिचारे को भूक लगी होगी. मौलाना कादर त्या भिकाऱ्याशी बोलू लागले, बाबाजी क्या हुआ, खाना चाहिए? त्या भिकाऱ्याने होकारार्थी मान डोलावली. लेकिन क्या आप गोश्त खाओगे? भिकाऱ्याने पुन्हा होकारार्थी मान हलवली. ठीक है, आराम से बैठो, मैं मेरे बेटे से आपको खाना देने के लिए कहता हूँ. असे म्हणत कादर साहेब घरात गेले. एव्हाना तो गस्तकरी निघून गेलेला होता. तो गेल्याचे पाहून नाईक पटकन कादर साहेबांच्या घरात शिरले आणि तत्परतेने दार लावून घेतले. त्यांच्यासमोर मौलाना कादर उभे होते. नाईक आत या. कादर साहेब त्यांना आतल्या खोलीत घेऊन गेले. त्याने मातीचा लोटा दोन्ही हाताने पकडून ओठांशी लावला आणि गटागटा मद्य प्राशन केले एका दमात. मग पुन्हा त्याने तो लोटा त्या गुत्तेवाल्याकडे सरकवला. त्या गुत्तेवाल्याने त्याच्याकडे रोखून पाहिले. त्याने सुद्धा मान वर करत बारीक डोळे करून त्या गुत्त्यावाल्याकडे पाहिले. मोहाची दारू सुद्धा चालेल, दे आणखी. त्याने आपल्या धोतराच्या सोगेला बांधलेली गाठ सोडली. त्यात चार चांदीचे मुघलाई शिक्के होते, गोलाकार.
त्यातला एक शिक्का त्याने गुत्त्यावाल्याला दिला. गुत्त्यावाल्याने त्याच्या लोट्यात दारू ओतली. त्याने तो दारूने भरलेला लोटा घेतला. मग आपल्या बाकावरून उठून तो नागमोडी पावले टाकत गुत्त्याच्या बाहेर आला. त्याची देहयष्टी उंच आणि पिळदार होती. त्याचे केस मानेपर्यंत वाढलेले होते. मिशा भारदस्त होत्या. त्या मानाने त्याने दाढी कमीच ठेवलेली होती. त्याचे डोळे लाल भडक झालेले होते. तो अगदी सावकाश आणि सांभाळून पावले टाकत होता. त्याला आपल्या हातात असलेल्या लोट्यातील दारू जमिनीवर सांडू द्यायची नव्हती. त्या लोट्याकडे पाहून तो बडबडू लागला, तुमच्या बापाचा गुलाम आहे का मी हरामखोरांनो? मग छातीवर उजव्या हाताने थाप मारत म्हणाला, मी मी एक दिवस तुमचा हिशोब चुकता करीन. असे बरळतच तो रस्त्याने चालू लागला. मग आपल्या हातातला तो दारूने भरलेला लोटा सांभाळून धरत तो गुत्ता सुरतेच्या बाजारपेठेच्या अगदी जवळच होता. गुत्त्याच्या समोरून जाणारा रस्ता थेट मुख्य बाजारपेठेत जात असल्याने रस्त्याच्या दुतर्फा खांबावर मशाली लावण्यात आलेल्या होत्या. ठराविक वेळेत सात आठ कर्मचाऱ्यांचे पथक येई आणि त्या मशालीवर तेल टाकून जाई. त्या मशाली रात्रभर तेवत ठेवण्याची जबाबदारी त्यांच्यावर होती. मशालीवर तेल टाकणारे पथक त्यांचे कार्य करत होते. त्या दारुड्याने आपल्या हातातील लोटा तोलून धरत मशालींकडे नजर टाकली. त्या मशाली पेटवणाऱ्या पथकाकडे पाहून बरळू लागला, पेटवा पेटवा तुमच्या आईला, एकदाच पेटवून टाका. दारूच्या नशेत तो जरा मोठ्यानेच ओरडला. त्याचे बोलणे त्या मशाली पेटवण्यासाठी आलेल्या पथकातील कर्मचाऱ्याने ऐकले होते, पण त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केले होते. ते बघून त्याला आणखीनच चेव आला. तो मोठ्याने हसला. आपल्या हातातल्या लोटाकडे क्षणभर पाहिले आणि म्हणाला, आता अजून जास्त वेळ घालवून चालू शकत नाही तुला. आणि त्याने त्या लोट्यातल्या दारूला घशात गटागटा ओतले. मग तो लोटा त्याने रस्त्यावर फेकून दिला. तो फुटून त्याची खापरे रस्त्यावर पसरली. रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्यांनी आणि त्या पथकातील कर्मचाऱ्यांनी त्याच्याकडे पाहिले. ते त्याच्या या वर्तनाने संतापले होते. त्यांच्यातील एक कर्मचारी त्यांच्यावर खेकसला देखील, परंतु त्याच्या खेकसण्याचा त्या दारुड्यावर काहीच परिणाम झाला नाही. तो दारूच्या नशेत पार झिंगला होता. तो हसतच एका दुकानाच्या ओट्यावर बसलेला होता आणि तिथेच आडवा झाला होता. तो झोपेत सुद्धा बरळत होता, तुमच्या आईला तुमच्या माज चढलाय तुम्हाला. बहिर्जी नाईक न्हाणी घरातून बाहेर आले. आपल्या मानेपर्यंत रुळणाऱ्या ओलसर जटांना त्यांनी हिसका दिला. त्या जटांना त्यांनी नीट पुसून कोरडे केले होते. हे भिकाऱ्याचे सोंग वटवण्यासाठी आणि त्यात जिवंतपणा ओतण्यासाठी त्यांनी केसांचे बलिदान दिलेले होते. त्यांनी आपल्या मुलायम केसावर वाडाचा चीक आणि मुलतानी मातीचा चुरा लावून त्यांचा गुंता केलेला होता. त्यांचे ते केस आता कधीच आधीसारखे होणारे नव्हते. डोक्यावर पूर्णपणे वस्तारा फिरवल्याशिवाय दाढी मिशांना देखील विस्कटलेले भासवण्यासाठी त्यांनी ते तंत्र वापरलेले होते.
केसांना धुवून स्वच्छ केल्यावर सुद्धा वडाच्या चिकाचा परिणाम संपलेला नव्हता. त्यांचे केस अजूनही तसेच होते, जाड आणि एकांत एक गुंतलेले. फक्त केसांची दुर्गंधी तेवढी गेलेली होती. त्याने अंगावर पांढरा कुर्ता आणि त्याखाली लुंगी चढवलेली होती. ते पुढे आले तसे मौलाना कादर त्यांना भेटले. नायकाने मौलाना कादर साहेबांना कडकडून मिठी मारली. कसे आहात आप्पाजी? नायकांच्या वाक्यावर त्याने स्मित केले आणि एकवार चोरटी नजर आजूबाजूला फिरवली. नंतर लगेच त्यांनी त्यांची मुलगी आणि पत्नी रसोईखान्यात असल्याची खात्री करून घेतली. उत्तम स्मित करतच ते पुटपुटले. आप्पाजी रामोशी हे निळकंठासारखेच नायकांचे बालमित्र होते. तेव्हा नायकांनी हेर खात्याची सूत्रे आपल्या हाती घेतली. तेव्हा त्यांनी निळकंठ प्रतापराव कोळी, सावजी महादू अण्णा, विश्वासराव प्रभू, महादेव भट, विश्वासराव दिघे यांच्यासारखे पहिल्या फळीचे जे हेर निर्माण केलेले होते त्यांच्यातीलच एक हेर होते आप्पाजी रामोशी. बहिर्जी पथकाचे वरिष्ठ हेर. ते नायकांपेक्षा वयाने देखील मोठेच होते, जवळजवळ दहा वर्षे. नाईक, निळकंठ आणि आप्पाजी वस्तीवर असताना एकाच टोळीत शिकारीसाठी जात असत. तेव्हापासूनच त्यांच्यात जिव्हाळा निर्माण झालेला होता. निळकंठाला हेर खात्यात सामील केल्यावर त्यांनी त्यांच्या या आणखी एका विश्वासू मित्राला स्वराज्याच्या सेवेत रुजू केलेले होते. चला भोजन आटपून घेऊ, अब्दुलही आला आहे. आप्पाजी म्हणजे मौलाना साहेबांनी त्यांच्या खोलीकडे इशारा केला. ते दोघे न्हाणी घरापासून खोलीत गेले. खोलीत आल्या आल्या मौलाना साहेबांनी खोलीचे दार बंद करून घेतले. नायकाने समोर अब्दुल कादरला पाहिले. अब्दुलने लगेच नायकांना विनम्रपणे नमस्कार केला. नायकाने गळाभेट घेण्यासाठी दोन्ही हात हवेत पसरत आवाज दिला, सदा नाईक. नायकाने त्याला कडकडून मिठी मारली. नायकांचे आपल्या सगळ्या बाजावर खूप प्रेम होते, कारण ते बाज स्वराज्याचे खरे स्तंभ होते, अर्थात अदृश्य स्तंभ. त्यांनी आपले आयुष्य शिवाजीराजांच्या पायाशी बांधलेले होते. आपली खरी ओळख त्यांनी कायमची पुसून टाकलेली होती. कुठलाही मानसन्मान आणि मोठेपणा याच्या जाळ्यात न अडकता त्यांनी स्वतःला स्वराज्याच्या रक्षणासाठी झोकून दिलेले होते. सैनिक आणि गुप्तहेरात हाच मोठा फरक असतो. सैनिक आणि हेर हे दोघे स्वतःच्या जीवाचे बलिदान देतात, परंतु सैनिकांच्या बलिदानाला इतिहासात मानसन्मान मिळतो, पण हेराचे बलिदान या बलिदानाला इतिहासात मात्र जागा नसते. त्याच्या त्यागाची गाथा तो कुणाला सांगू देखील शकत नाही. नाईक प्रत्येक हेरात स्वतःला बघायचे. छातीवर दगड ठेवून ज्या प्रकारे त्यांनी आपल्या परिवारापासून वेगळे राहून स्वराज्यासाठी काम केले होते, अगदी तितकेच कष्ट सोसून सगळे हेर राजांच्या मनगटाला बळकट करत होते.
सदा. नायकाने सदाच्या खांद्यावर हात ठेवून थोपटले. खूप कष्ट सोसावे लागले असतील ना गुलाम? ते नंदुरबारच्या जहागिरीपर्यंतचा प्रवास करत असताना नायकाने अब्दुल कादरला स्नेहार्द्रपणे विचारले, स्वराज्यासाठी मरणही प्रिय आहे नाईक, तेव्हा कष्टाला कोण जुमानते? सदाच्या वाक्याने नायकांना अभिमानाने भरून आले. त्यांनी पुन्हा सदाच्या खांद्यावर थोपटले. शाब्बास. मग सदाने नायकांना विचारले, नाईक, सावजी कसे आहेत? सदाभाऊ हा सावजींचा शिष्य होता. दक्षिणेत सावजींच्या आश्रमात त्याने हेराचे प्रशिक्षण घेतलेले होते. जेव्हा नाईक मछालीपुरमला मीर जुमलाला भेद जाणून घेण्यासाठी गेले होते तेव्हा त्यांनी साधूचे रूप धारण केलेले होते. त्यावेळी त्यांच्यासोबत सावजीच्या आश्रमातून काही शिष्य देखील गेलेले होते. त्यांनी विजापूर आणि गोवळकोंड्याच्या मधोमध एक आश्रम स्थापून तिथे आपले गुप्त स्थळ निर्माण केलेले होते. तिथून पुढे कृष्णाजी आणि सदाभाऊला सोबत घेऊन नाईक मच्छालीपुरमला गेलेले होते. मीर जुमलाची भेट घेऊन त्यांनी सदाभाऊ आणि कृष्णाजीला गुलाम म्हणून विकले होते. त्यांना औरंगजेबाच्या निकट पाठवण्यासाठीचे हे नियोजन होते. त्यानंतर सदाभाऊने अब्दुल कादर आणि कृष्णाजीने नासिर मोहम्मद बनून मोगल सल्तनतमध्ये आपली नावे कमवलेली होती. औरंगजेबाने जेव्हा विजापूरवर आक्रमण केले होते तेव्हा मोठा पराक्रम गाजवून त्याने औरंगजेबाचे मन सुद्धा जिंकलेले होते. त्यामुळेच औरंगजेबाने अब्दुल कादरला नंदुरबारची जहागीरदारी दिलेली होती आणि नासिर मोहम्मदला मुघल सैन्यात चांगला हुद्दा दिला होता. सावजीची तब्येत दिवसेंदिवस ढासळत चाललेली आहे. कोणत्याही उपचाराला ते जुमानत नाहीयेत. मग हळूच पण स्पष्टपणेच त्यांनी सांगितले, ते फार दिवस तग धरणार नाहीत. अब्दुलने मोठा श्वास सोडत म्हटले, त्यांना देवाज्ञा होण्याआधी त्यांच्या भेटीचा योग जुळून यायला हवा. कृष्णाजीला देखील भेटण्याची इच्छा होती पण अपूर्णच राहिली. अब्दुल नजर स्थिर करत म्हणाला. कृष्णाजीचे नाव ऐकून नायकाचा चेहरा किंचित पडला. उच्छ्वास टाकून ते पुटपुटले, कृष्णाजीच्या आत्म्यास शांती मिळो. तिघांच्या चेहऱ्यावर शांत भाव होते. कृष्णाजीच्या बलिदानाबद्दल ते तिघेही जाणून होते. तो विषय निघाल्यावर नायकांचे मन हळहळले होते. त्यांनी उसासा टाकून आप्पाजी आणि सदाकडे पाहिले. खरोखर खूप पराक्रमी होता कृष्णाजी. मोगलांच्या एका तुकडीला त्यानं एकट्यानं संपवलं होतं. खरं तर तेव्हा तो शांत बसू शकला असता. गावकऱ्यांना तो त्यांच्या नशिबावर सोडू शकला असता, कारण त्याच्यावर गावाला वाचवण्याची जबाबदारी नव्हती, तर त्याच्यावर फक्त शाहिस्तेखानाच्या गोटातील बातमी जासोदापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी होती. पण तो छत्रपती शिवाजीराजांच्या विचाराने प्रेरित योद्धा होता. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्याला स्वराज्याच्या रयतेचं रक्षण करायचं होतं आणि त्यानं ते केलं देखील. महान आहे त्याचं बलिदान, नाईक म्हणाले.
शाहिस्ते खानाच्या मुलीच्या लग्नात आमची शेवटची भेट झाली होती. मग त्यानंतर मला आग्र्याहून बोलावणं आलं आणि मीर जुमलाच्या सैन्यात पूर्वेच्या मोहिमेसाठी पाठवलं, अब्दुल कादरने सांगितले. पूर्वेची मोहीम? नायकांनी चमकून विचारले. अब्दुल काय उत्तरणार त्याआधीच खोलीचे दार ठोठावले गेले. दारावर बांगड्यांचा आवाज आला आणि त्यासोबतच हाक सुद्धा. अब्बूजान, खाना लावू क्या? जी, मौलाना साहेब दाराकडे जात म्हणाले. त्यांनी दार उघडले. दाराबाहेर त्यांची सहा वर्षांची मुलगी मेहर होती. आम्ही आओ, तिने तिच्या आईला हाक मारली. तशी तिची अम्मी आपला हिजाब सांभाळत रसोई घरातून पितळेचे भांडे उचलून घेऊन आली. मेहरही धावत जाऊन आणखी एक भांडे घेऊन आली. मौलाना साहेबांच्या पत्नीला नायकांचे खरे रूप माहिती नव्हते, पण या भिकाऱ्याची सेवा केल्यावर अल्लाची कृपा आपल्यावर बरसणार याचा त्यांना स्वप्नात दृष्टांत झाल्याचे मौलाना साहेबांनी तिला सांगून ठेवले होते. त्यामुळे तिने त्या भिकाऱ्याचे स्वागत केले होते. मौलाना साहेबांची बेगम आणि मुलगी समोर येताच बहिर्जी पुन्हा आपले भिकाऱ्याचे सोंग वटवू लागले. विचित्र हालचाली करू लागले, मतिमंद व्यक्तीसारख्या. मौलाना साहेब पुढे झाले आणि ते नायकांना म्हणाले, बाबा खाना खा लीजिए, बैठिये. मान थरथरवत नाईक बसले. मग मौलाना साहेब पण समोरच पालखंड मारून बसले. त्यांच्या बाजूला अब्दुल बसला. मौलाना नायकांना म्हणाले, बाबा ये मेरा बेटा अब्दुल नंदुरबार में रहता है, मुगल सल्तनत में जहागीरदार है. मग त्याने आपल्या मेहरकडे नजर वळवली आणि म्हणाले, और ये मेरी बेटी मेहर. नायकाने आपल्या सोंगाप्रमाणे फक्त मान हलवली. ते काही बोलले नाहीत. अब्दुल मेरे पहली बेगम का बेटा है. पुढे शांत स्वरात ते म्हणाले, वो अब इस दुनिया में नहीं रही. मेरे बेटे को बचपन से किसी अजनबी ने संभाला था और बड़ा होने के बाद उसने उसे गुलाम बनाकर बेच दिया था. लेकिन अल्लाह की मेहरबानी से मेरे बेटे को जहागीरदारी मिली और एक दिन अल्लाह की मेहरबानी से मेरे बेटे से मेरी मुलाकात हुई. यही सूरत में इस हिंदुस्तान के सभी मुसलमान इसी शहर से हर साल मक्का के लिए जाते हैं और साथ में अपने साथ अल्लाह की दुआएं लाते हैं. ये शहर मक्का का दरवाजा है, इसलिए इस शहर में एक बाप को अपना खोया हुआ बेटा मिला था. इसी वजह से मैंने इस शहर में अपनी बाकी जिंदगी गुजारने का सोचा. यही मस्जिद में मैं अल्लाह की इबादत करने लगा. फिर नाम मिला, शोहरत मिली, सब मुझे मौलाना साहब के नाम से जानने लगे. फिर अल्लाह के मेहर नजर से काजी साहब ने उनकी बेटी का हाथ मेरे हाथ में थमा दिया. हमारा निकाह हुआ, फिर हमें ये बेटी हुई. सब अल्लाह के मेहर नजर से हुआ, इसलिए मैंने अपने बेटे का नाम मेहर रखा.
मौलाना साहेबांनी जी कहाणी सांगितली होती त्यातले काय आणि किती सत्य होते हे नायकांनी ओळखले होतेच. मौलाना साहेबांनी या कहाणीतून त्यांचा प्रवास नायकांना सांगितला होता आणि त्यांची बेगम काजी साहेबांची मुलगी असल्याने आपली गुप्तता पाळण्याचेही सूचित केले होते. पण त्यांच्या बेगमला मात्र ती त्यांच्या आयुष्याची हकीकत वाटली होती. मैं जानता हूँ बाबा, आपकी जो भी सेवा करता है इस इंसान पर अल्लाह खुश होता है. नायकांच्या थाळीत मटणाचा रस्सा टाकत मौलाना साहेब म्हणाले, बाबा मैं तो कहती हूँ आपको भीख मांगने की जरूरत ही नहीं है. आप हर दिन यहाँ आकर खाना खाया करो, इसे अपना ही घर समझो. बेगम निसा म्हणाली. नायकाने फक्त मान डोलावली आणि रोटीचा तुकडा विचित्रपणे तोडून रशात बुडवला आणि दाढेला भिजवत तो घास तोंडात टाकला. तो दारुड्या किंचित शुद्धीवर आला. जमिनीवर पडल्या पडल्या त्याने आजूबाजूला पाहिले. सर्वदूर अजून काळोख होता. डिसेंबर महिन्याची थंडी वातावरणाला गोठवत होती, पण त्या थंडीचा त्या दारुड्यावर फारसा परिणाम होत नव्हता. एका हाताने खांब पकडून ठेवत तो उठण्याचा प्रयत्न करू लागला, पण तोल गेल्याने तो पुन्हा जमिनीवर बसला. मग रागाने बरळू लागला, हरामखोर, त्यांच्या आईला त्यांच्या, त्यांना अजून माहीत नाही हा भैरव काय चीज आहे. एकटा पेटवून टाकेन तुमच्या सुरतेला. त्याने रागातच आपला हात त्या बंद दुकानाच्या बाहेरील खांबावर आपटला. मग खांब पकडून तो उभा राहिला. दुकानाच्या पायऱ्या उतरून तो तोल सावरत रस्त्याने चालू लागला. आता त्याला आधीपेक्षा जरा नीट चालता येत होते, तरी त्याचा अधूनमधून तोल जातच होता. मग स्वतःला सावरत तो हळूहळू पावले टाकत पुढे चालू लागला. चालताना मात्र तो बरळतच होता. पेटवून टाकेन, एकटा पेटवून टाकेन. थोडे अंतर पुढे गेल्यावर त्याला काही पहारेकरी एका दुकानाच्या बाहेर पहारा देताना दिसले. त्यांनी शेकोटी पेटवलेली होती आणि त्या शेकोटीच्या चौफेर ते हात शेकत बसलेले होते. काही पहारेकरी दुकानाच्या दोन्ही बाजूला भाला पकडून उभे होते. दुकान बंद होते तरी त्या दुकानाच्या बाहेर पहारा कडक होता. भैरव कसाबसा त्या पहारेकऱ्यापर्यंत पोहोचला. त्यांना बघून तो अजिबात घाबरला नाही. धीटपणे तो त्यांच्या बाजूला जाऊन शेकोटीजवळ बसला. शेकोटीजवळ ठेवलेल्या विडी बंडलातून त्याने स्वतःच विडी काढली आणि शेकोटीतल्या पेटत्या लाकडाला बाहेर काढून ओटापर्यंत आणत त्याने ती शिलगावली. विडी ओढतच ठेवत त्याने ओटाच्या एका कडेतून धूर बाहेर सोडला आणि ते लाकूड पुन्हा शेकोटीत टाकले. मग थोडी मान वळवली तसे त्याला दिसले की बाजूचा पहारेकरी त्याच्याकडेच पाहत आहे. भैरवने त्याच्याकडे पाहिले, मग हळूच हसला आणि हात कपाळापर्यंत नेत म्हणाला, सलाम सलाम छोड, पहिले बता शराब कहा है. त्या पहारेकऱ्याच्या कणकर आवाजाने भैरव गांगरला, शराब वो तो मैं पी गया, तेरी ये जुर्रत. असे म्हणत त्या पहारेकऱ्याने भैरवची बंडी मुठीत पकडली आणि त्याला उभे करत तो पुढे म्हणाला, तुझे सिक्के खुद के लिए नहीं दिए थे, चल जा शराब ले आ. असे म्हणत पहारेकऱ्याने भैरवला रस्त्यावर ढकलले. त्याचे डोके जमिनीवर आपटले गेले. कपाळाला जखम होऊन त्यातून थोडासा रक्तस्राव होऊ लागला. त्याची बंडी पूर्णपणे मातीने माखली. धुळीत मोठमोठ्याने श्वास घेत तो तसाच पडून राहिला. सारे पहारेकरी त्याच्याकडे पाहून एका स्वरात हसत होते. भैरव हा सुरत शहरातला असा दारुड्या होता जो दिवस रात्र फक्त दारूच्याच नशेत अखंड बुडवलेला असे. त्याला सुरतेत सगळेच लोक ओळखत होते. दिवसभर लोकांची पडतील ती कामे करायचा आणि मिळालेल्या सिक्क्यांची दारू प्यायचा. या पहारेकऱ्यांनी त्याच्यावर त्यांच्यासाठी दररोज दारू आणण्याची जबाबदारी सोपवलेली होती. त्या मोबदल्यात ते त्याला मोगली सिक्के द्यायचे. पण आज त्यांच्यासाठी आणलेली दारू तो स्वतःच प्यायलेला होता आणि त्याबद्दल त्याला शिक्षाही मिळाली होती. एवढ्यात घोड्यांच्या टापांच्या आवाजाने त्या पहारेकऱ्यांचे एक स्वरात हसणे थांबले. समोरून एक घोडागाडी दौडतच आली. गाडीच्या दोन्ही बाजूला मशाली लावलेल्या होत्या. त्या मशालींच्या उजेडात घोड्यांना रस्ता अधिक स्पष्ट दिसत होता. त्या पहारेकऱ्यांच्या जवळ येताच गाडी चालकाने लगाम खेचला. तसे ते दोन्ही घोडे थांबले. गाडी थांबताच पहारेकरी सावध झाले. ते अदबीने उभे राहिले. त्या गाडीतून दोन शस्त्रधारी सैनिक उतरले आणि त्यांच्या पाठोपाठ उच्च वस्त्र पेहरलेली दोन माणसे देखील उतरली. त्या दोघांमध्ये एक वीरजी वोहराचा दिवाण होता आणि एक त्याचा सहाय्यक रायाजी. वीरजी वोहराच्या दिवाणाला सर्व पहारेकऱ्यांनी अदबीने वाकून नमस्कार केला. दिवाण आणि रायाजी दुकानाकडे जाऊ लागले. ते दुकानासमोर पोहोचण्याआधी त्यांच्यासोबत असलेल्या शस्त्रधारी सैनिकांनी दुकानाचे मोठे जाडजूड पोलादी कुलूप उघडून लाकडी मजबूत दार मोकळे केले होते. मग पहारेकरी त्या गाडीजवळ गेले आणि त्यांनी गाडीतून चार लाकडी पेटारे उचलून दुकानात नेले. दिवाण, रायजी आणि पाच सहा पहारेकरी दुकानात शिरले. शस्त्रधारी सैनिकाने दार ओढून घेतले. काही क्षणानंतर दार उघडले गेले. ते सगळे बाहेर आले. दारावर ते जाडजूड कुलूप पुन्हा लावून घेण्यात आले. दिवाण आणि रायाजी पुन्हा गाडीजवळ जाऊ लागले. तेव्हा त्यांना जमिनीवर पडलेला तो दारोड्या दिसला. दिवाणाने पहारेकऱ्यांना विचारले, कोण आहे हा? शराबी है, रात दिन शराब पीकर सूरत की गलियों में पड़ा रहता है. दिवाणाने दारोड्याकडे दुर्लक्ष केले, पण रायाजीला त्याच्या हातात बाजाची गुप्त नक्षी असलेली पितळेची अंगठी दिसली. क्षणभर त्याने त्या दारोड्याला निरखून पाहिले. ती अंगठी तो बाज असल्याची ओळख देत होती. पण रायाजी पण रायाजी त्या बाजाला पहिल्यांदाच पाहत होता. अचानक त्याला काहीतरी आठवले. त्याचे डोळे चमकले. स्वतःशीच किंचित स्मित करत तो सुद्धा दिवाणासोबत घोडागाडीत गेला.
दिवाण निघून गेल्यावर तो पहारेकरी त्या दारुड्याजवळ गेला. त्याने आपला हात त्याच्या नाकाजवळ धरून त्याचा श्वासोच्छवास तपासला आणि मोठ्याने ओरडला, जिंदा है, रास्ते के किनारे ढकेल दो उसे. दुसऱ्या एका पहारेकऱ्याने त्याला सांगितले. मग त्या पहारेकऱ्याने दारुड्याला लाथेने ढकलत रस्त्याच्या कडेला सरकवले. दबक्या आवाजात एक पहारेकरी दुसऱ्याला म्हणाला, अच्छा हुआ भैरवने दारू नहीं लाई, वरना दीवान साहब हमारी शिकायत शेठजी से कर देते.